ध्वजनिधीला सर्वांचं योगदान गरजेचे, राज्यपाल CP Radhakrishnan. देशाच्या सीमेवर सैन्यदलाच्या जवानांच्या जागत्या पहाऱ्यामुळे देशातील नागरिक सुखाने राहू शकतात व देश प्रगती करू शकतो, ही जाणीव ठेवून प्रत्येकाने सशस्त्र सैन्यदल ध्वजनिधीला आपले योगदान दिले पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केले. देशातील प्रत्येकाने मतभेद विसरून एका दिलाने काम केल्यास सन 2047 पर्यंत भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल, असा विश्वास राज्यपालांनी व्यक्त केला. सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या 75व्या अमृत महोत्सवाची वर्धापन दिनानिमित्त राज्यपाल राधाकृष्णन यांनी मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्हातर्फे आयोजित सशस्त्र सेना ध्वज निधी संकलन मोहिमेचा राजभवन मुंबई येथे आरंभ केला. त्यावेळी ते बोलत होते. सैनिक कल्याण विभागाचे संचालक कर्नल दीपक ठोंगे यांनी राज्यपालांच्या परिधानाला सैन्यदलाच्या ध्वजाची प्रतिकृती लावली व राज्यपालांनी ध्वज निधीला आपलं योगदान दिले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यासारख्या शूरवीर योद्ध्यांची भूमी आहे. आपली ही सैन्य दलाने हा वारसा सांभाळत देशाचं रक्षण करीत आहे. आपल्या सैन्यदलांनी जशी कारगिल, डोकलाम येथे कठीण परिस्थिती कामगिरी केली आहे, तशीच कामगिरी त्यांनी नैसर्गिक संकट व पूर परिस्थितीच्या वेळी देखील पार पाडली आहे, असं राज्यपालांनी सांगितले. नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मुंबईचे जिल्हाधिकारी संजय यादव, यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आदींनी यावेळी स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.